जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे चार वाजून सायंकाळचे दहा मिनटं झालेत. आवक पाहूयात आज आळेफाट्याची किती आवक, कितपत आवक आहे. जवळजवळ हे मोठं शेड भरलं आहे. डाळिंब शेडला आता काही आवक चालू आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. जेमतेम आवक थोडी रविवारपेक्षा थोडी जास्त होईल. रविवारी चौदा हजार होती, त्याच्या अगोदर शुक्रवारी चोवीस हजारापर्यंत होती. रविवारी पाऊस व ट्रॉफिकमुळे आवक कमी होती. आज आवक पुन्हा अठरा ते वीस हजार या दरम्यान अंदाजे जाईल किंवा जास्तही जाऊ शकते. ते संध्याकाळी उद्या सकाळच्या आवकेवर अवलंबून राहील. पाहू शकता आवक आता ही डाळिंब शेडला सुरुवात झालेली आहे. तर कालचे रविवारचे बाजारभाव आठ ते पंधरा रुपयापर्यंत, म्हणजे हलके माल आठ ते बारा रुपये व चांगली क्वालिटीचे माल बारा ते चौदा, साडे चौदा व गोळे साडे चौदा पंधरा रुपयापर्यंत. एखादं गोण साडेपंधरा सोळानीसुद्धा विकली गेली, पण ते नगण्य आहे. एकंदरीतच बाजारभावात सुधारणा नाही असंच म्हणावं लागेल. हाही तसेच बाजारभाव आठ ते पंधरा, आठ ते बारा ही जास्त विक्री, कारण हलका माल जास्त आहे. चॉकलेटी, सफेद चट्टे हे प्रमाण कांद्यामध्ये जास्त आहे, त्यामुळे तसे कांदे आठ ते बारा रुपये या भावात खपतात व चांगली क्वालिटी माल हे बाराच्या पुढं पंधरा रुपयापर्यंत क्वालिटीनुसार, साईजनुसार विकले जातात. पाहू शकता आपण, खाली जुना माल काही शिल्लक आहे व या पट्ट्यातला निम्मा जुना व निम्मा आत्ता आलेली आवक आहे. भेटू उद्याच्या लिलावात, काय बाजारभाव निघतोय लाईव्ह लिलावामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.